नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आम्ही भाऊ समीर याच्याकडे इंडियानापोलिसला गेलो होतो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. त्याच्या घरी सगळेजण जमलो होतो तेव्हा दोन दिवसांसाठी आम्ही शिकागो हे शहर बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्या घरापासून शिकागो हे शहर चार तासांच्या अंतरावर आहे. सकाळी सगळेजण आम्ही लवकर तयार होऊन चहा नाश्ता करून बरोबर नेण्यासाठी ठरल्याप्रमाणे डबे घेऊन बरोबर साडेनऊ वाजता घराच्या बाहेर पडलो. आधी ॲक्वेरियम आपण बघू असं ठरवलेलं होतं, त्यामुळे आम्ही आधी शिकागो डाऊनटाऊनमध्ये पोहोचलो. शिकागो येथील शेड हे ॲक्वेरियम बरंच मोठं आहे आणि वीकेंड असल्यामुळे इथे बरीच गर्दी होती, त्यामुळे आधीच आम्ही आमची तिकीटं ऑनलाईन बुक केलेली होती. ॲक्वेरियम ओपन होण्यासाठी मध्ये दोन तास होते, त्यामुळे त्याच परिसरात आम्ही थोडंसं भटकलो आणि एका ठिकाणी झाडाखाली बसून आम्ही आणलेले डबे तिकडे खाल्ले. त्यानंतर तिथे अगदी लागूनच ॲक्वेरियमच्या अगदी जवळ मिशिगन हा लेक आहे. हा लेक बघण्यासाठी पायीच आम्ही तिथे गेलो. मिशिगन लेकचा जो एरिया आहे तो अठ्ठावन्न हजार स्क्वेअर किलोमीटरचा आहे आणि या लेकची जी खोली आहे ती ॲव्हरेज पंच्याऐंशी मीटरची आहे. या लेकची जी लांबी आहे ती चारशे चौऱ्याण्णव किलोमीटरची आहे. याची मॅक्सिमम रुंदी एकशे नव्वद किलोमीटर आहे, तर मिनिमम रुंदी एकशे शेहेचाळीस किलोमीटर आहे. आणि या लेकमध्ये भरपूर पाणी आहे. हे पाणी चार हजार नऊशे तीस घन किलोमीटर एवढं पाणी या लेकमध्ये आहे. हा खूप मोठा हा लेक आहे आणि याची जी किनारपट्टी आहे ती दोन हजार तीनशे किलोमीटर एवढी लांब किनारपट्टी या लेकला आहे. हा लेक चार राज्यांमध्ये पसरलेला आहे. इलिनॉय, इंडियाना, मिशिगन आणि विस्कॉन्सिन या चार राज्यांमध्ये हा लेक पसरलेला आहे. हा एवढा मोठा लेक आहे की याच्यामध्ये अनेक बेटंसुद्धा आहेत. हा लेक आम्ही बघितला. नंतर तिथे थोडा वेळ आम्ही बसलो आणि तिथे फोटो काढले. नंतर लेकच्या जवळच म्हणजे बोर्डवॉक होता, तो करण्यासाठी आम्ही गेलो आणि चालत चालत लांबपर्यंत आम्ही गेलो. तिथे फेरी सर्व्हिससुद्धा आहे. फेरीने आपण दुसऱ्या बाजूला जाऊ शकतो. आणि हे सगळं बघून झाल्यानंतर आम्ही शेड ॲक्वेरियम बघण्यासाठी आलो. शेड ॲक्वेरियम हे अमेरिकेतील तीन नंबरवर आहे. एक कोटी नव्वद लाख लिटर पाणी या ॲक्वेरियममध्ये माशांच्या टँकमध्ये वापरलं जातं. बत्तीस हजार जलचर प्राणी या ॲक्वेरियममध्ये आहेत आणि पंधराशे वेगवेगळ्या जातींचे हे जलचर प्राणी इथे आहेत. एकोणीसशे तीसमध्ये हे ॲक्वेरियम ओपन झालं आणि बरंच मोठं हे ॲक्वेरियम आहे. सगळं आपण जर ॲक्वेरियम बघितलं आणि याची बारीक सगळी माहिती वाचत पूर्ण आपण जर हे ॲक्वेरियम बघितलं तर आपल्याला एक दिवससुद्धा पुरणार नाही, कारण एवढी सगळी माहिती इथे लिहिलेली आहे आणि एवढे सगळे प्राणी इथे म्हणजे जलचर प्राणी इथे आहेत. या ॲक्वेरियममध्ये वेगवेगळे शो होतात. ह्याच्यामध्ये सी ऑटर, बेलुगा व्हेल आणि डॉल्फिन यांचे शो इथे असतात आणि हे शो खरंच बघण्यासारखे आहेत. तसंच तिथे मूवी थिएटर असल्यामुळे थ्री डी मूवीजसुद्धा प्राण्यांवरच्या तिथे असतात. आम्हीसुद्धा तिथे मूवी बघितली, नंतर मग शो बघितले. आणि हा जो ॲक्वेरियमचा जो सगळा परिसर आहे यामध्ये ह्याच्याजवळच म्युझियमसुद्धा आहे आणि प्लॅनेटोरियमसुद्धा आहे. म्हणजे एकाच ठिकाणी हे दोन तीन ठिकाणं आहेत. म्हणजे हे सगळं आम्ही फिरलो आणि हे पूर्ण संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या परिसरामध्ये होतो. शेड ॲक्वेरियम फिरून झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी गाडीमध्ये बसून पुन्हा नेव्ही पियर इथे आलो. सगळे इथे पर्यटक जमलेले होते आणि पर्यटकांनी गजबजलेला हा सगळा परिसर होता. तिथे म्युझिक सुरू होतं आणि सगळेजण इथे फिरत होते. भरपूर सारी इथे दुकानं होती. फिरण्यासारखा खूप छान हा लेकच्या जवळचा हा परिसर आहे. तिथे आम्ही फिरल्यानंतर आमच्या सोबत आणलेला वडापाव आम्ही तिथे एका कॅफेटेरियामध्ये बसून खाल्ला. आणि इथे रात्री बरोबर दर शनिवारी फायरवर्क्स असतं, त्यामुळे आम्ही दहा वाजेपर्यंत तिथे थांबलो, कारण दहा वाजता हे सुरू होणार होतं. नंतर आम्ही दहा वाजता फायरवर्क्स बघितलं आणि ते झाल्यानंतर आम्ही रात्री आमच्या आमच्या हॉटेलमध्ये परतलो. अशा प्रकारे आम्ही शिकागोमधला हा पहिला आमचा दिवस घालवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करते. धन्यवाद.